तर भावांनो, या ठिकाणी आमचा आदिवासी धडक मोर्चा हदगाव मधून निघालेला आहे. कशा प्रकारची पब्लिक आहे तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आमचा aadivasi morcha निघालेला आहे आणि थेट आम्ही आता जाणार आहोत तहसीलकडे आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवणारच आहे की आमच्या मागण्या काय काय आहेत. तर मेन मागणी पाहायला गेलं तर भावांनो, आमचं जे आरक्षण आहे आदिवासी समाजासाठी, आमच्या आदिवासी समाजामध्ये आम्ही कोणालाही घुसू देणार नाही, कारण आमचं जे आरक्षण आहे आमच्या हक्काचं आरक्षण आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारची पब्लिक आम्ही जमा झालेली आहे आणि एवढी धडपड आम्ही कशासाठी करत आहोत ते एकमेव गोष्ट म्हणजे भावांनो, हे आरक्षणसाठी. जे आरक्षण आमच्यासाठी आहे ते आम्ही कोणालाही घेऊ देणार नाही, हा आमचा सर्वात मोठा उद्देश आहे. आणि या उद्देशाने आम्ही आता जाणार आहोत भावांनो हदगाव मधून तहसील कार्यालयाकडे, कारण हा मोर्चा धडक तहसील कार्यालयाकडे जाणार आहे.
महिला मंडळ.
नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं.
भारतीय संविधानाचं,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिसूर्य बिरसा मुंडांचा.
पाहायला गेलं तर भावांनो, आदिवासी समाज हा गरीब समाज आहे आणि हा गरीब समाज, या समाजामध्ये इतर कोणत्याही समाजाने घुसता कामा नये. म्हणजेच जे काही आरक्षण आदिवासी समाजाला आहे ते आरक्षण इतर कोणत्याही समाजाला देता कामा नये, म्हणून हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हदगाव तहसील कार्यालयासमोर अशा प्रकारे भव्य मोर्चा, आक्रोश मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. अशा प्रकारचा तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी भावांनो, जे काही मागण्या आहेत ते तुम्हाला मी सांगतो. पहिली मागणी आहे, कोणत्याही गैर आदिवासी समाजास आदिवासी समाजात समाविष्ट करून आरक्षण देऊ नये. दुसरी मागणी आहे, 17 संवर्गाची पैसा भरती त्वरित करावी. तिसरी मागणी आहे, 12,500 अधिसंख्या झालेल्या आदिवासींची भरती लवकरात लवकर करावी. या जे काही मागण्या आहेत त्या मागण्या सरकारने लवकरात लवकर मान्य कराव्यात आणि आपल्या आदिवासी समाजाला सपोर्ट करावा.
क्रांतीसूर्य बिरसा मुंडा की! आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! क्रांतीसूर्य बिरसा मुंडा की! आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! आदिवासी आहे लाखो से, आदिवासी आहे लाखो से! क्रांतीसूर्य बिरसा मुंडा की! क्रांतीसूर्य बिरसा मुंडा की! आदिवासी आहे लाखो से, नाही कोणाच्या बापाचं!
अशा प्रकारे जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून तहसील कार्यालय हदगाव येथे तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलं.
नाही कोणाच्या बापाचं!